पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त केदार भगत मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. यावर्षी देखील आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते तसेच भारतीय जनता पार्टी पनवेल शहर मंडल उपाध्यक्ष केदार भगत यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार प्रशांत ठाकूर, भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेवक अजय भैरा, माजी उपमहापौर चारुशीला घरत आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी रामशेठ ठाकूर यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतात. केदार भगत सारखा कार्यकर्ता लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांसाठी दरवेळेस विविध सामाजिक उपक्रम राबवत असल्याचे मनोगत त्यांनी व्यक्त केले.
नागरिकांची सुद्धा काळजी आहे. त्या निमित्तानं दरवर्षी ते अनेक प्रोग्राम करत असतात. याच ग्राउंडवर त्यांनी क्रिकेटच्या स्पर्धा पण त्या ठेवल्या होत्या. आणखी मेडिकल कॅम्प वगैरे बरेचसे कार्यक्रम ठेवतो. तर एक चांगला समाजसेवेची आवड असलेला या केदार भगतचा कार्यकर्ता प्रशांत ठाकूरांच्या सानिध्यात आल्यापासून तो अतिशय चांगल्या रीतीने काम करतोय. या समारंभात आता उपस्थित असलेले रायगड जिल्हा भाजपाचे अध्यक्ष अविनाश कोळी, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते, मला नेते उशीर असतो, विद्यार्थी माझा असला तर आता तोही ज्येष्ठ नेता झाला आहे. ते 60च्या पुढे गेला होता, 62 राईट. म्हणजे मी शिकवत होतो तर नववीला होता तो, दहावीला होता तो, नववी किंवा दहावीला. आणि त्यांनी त्यावेळेला म्हणजे 73-74ची गोष्ट आहे, 1973-74, तेव्हा 1900 बोलावं लागायचं. आता 2025 आले आपण ना, तर त्यावेळेपासून एक छान शिस्तीत काम करणारा कार्यकर्ता, भाजपचा मूळ कार्यकर्ता, हे त्याच्यामुळे त्याच्या अंगात भाजपाची चांगली शिस्त आहे आणि त्या शिस्तप्रिय असा असलेला कार्यकर्ता आज जिल्ह्याचा नेता आहे. आणि त्या दृष्टीनं आता त्याला साथ देणारे आमचे सगळे बाकी नितीन भाई पाटील सरचिटणीस भाजपचा आहे, आपल्या शिक्षण क्षेत्रात काम करणारे आमचे महापालिकेचे ना चव्हाण साहेब शिक्षण अधिकारी आहेत, ते आलेले आहेत आपल्याला इथं. मोकल आहे हरीश ना, अमरीश, हा हरीश आहे, इकडं तिकडं बहिरा आहे, आणखीन आमचा हा किस्मतराव, त्याचबरोबर तिकडं ओझे त्यानंतर चालू झालेले आहे. आणि त्या ह्याच्यातून एक मला असं वाटतं की आमच्या काळात आम्ही जे काम करत होतो त्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणात विस्तृत असं काम हे आमदार प्रशांत ठाकूर करत आहे आणि सर्वांच्या संपर्कात आहे. मी आपला 14-16 तास काम करत होतो, 14-16 तास. आता तुम्हाला सांगितलं की 17-18 तास प्रशांत ठाकूर काम करतो, म्हणजे बाप से बेटा सवय झालेली काय हरकत नाही, पण त्याच्यामध्ये बापाला समाधान असतं. आपला मुलगा आपल्यापेक्षा मोठा वयानं नाही होऊ शकत, पण बाकी कर्तृत्वानं झाला तर आपल्याला आईला वडिलांना त्याचा अभिमान असतो. आणि तशा दृष्टीनं तो चांगलं काम करतोय, मलाही बरं वाटतंय आणि म्हणून मी त्याच्याबरोबर सगळीकडे फिरू शकत नाही. म्हणजे एक 4-6 कार्यक्रमांमध्ये आता तुला खारघरला 2-3, 4-3 दिवस झालो, इथं पनवेलला सुद्धा आता सिजन स्पर्धा आहे आपल्या इकडं बाटल्यामध्ये आणि वृक्षारोपण वगैरे सर्व कार्यक्रम झाले आहेत, चित्रकला स्पर्धा काय, मेडिकल आहे. आणि त्याच्याबरोबर युवकांच्या करता त्यांनी दुसरा एक कार्यक्रम ठेवला होता, करिअर मार्गदर्शन ठेवलं होतं. आणि त्याच्यावर त्या तुम्हाला बिझनेसच्या दृष्टीनं त्याला खारघरमध्ये त्याचं ठेवलं होतं. आणि त्या ह्याच्यामध्ये आपले कलेक्टर रायगडचे होते, ते कलेक्टर रायगड आपले अविनाश धर्माधिकारी माझे कलेक्टर होते, तर त्यांचंही भाषण ठेवलं होतं. आणि काल दिवसभर मेडिकल कॅम्प हा जवळजवळ 12-14 हजार लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि अशा सर्व डॉक्टर्स मंडळी पनवेल शहरातली, ग्रामीणमधली, जिल्ह्यामधली, जिल्हा ग्रामीण डॉक्टर्स असोसिएशन या सर्वांनी त्याच्यामध्ये भाग घेऊन त्यांनी सर्वांनी सेवा दिलेली आहे.
दोन्ही डॉक्टर असो, सुधीर डॉक्टर, सगळी डॉक्टर मंडळी ही आपलं स्वतःचं क्लिनिकच्या ऐवजी त्या सार्वजनिक क्लिनिक जी त्यांनी बसवलं होतं आपण कालच्या दिवसाला, तिथे कामाला आले होते. तर प्रशांत ठाकूरांनी स्वतः जे काय ते करतातच, पण त्याच्याबरोबर त्यांची मित्रमंडळी सुद्धा त्यांना मानणारे लोक आहेत, त्यांनाही सुद्धा लोकसेवेकरता ती संधी देतात आणि अशा प्रकारे त्यांच्या रूपानं हे सर्व चाललंय. आपल्या केदार भगत, मी तुला शुभेच्छा देईन की हे काम तू सतत गेली कित्येक वर्ष हातात घेतलेले आहे, पुढेही चालू राहील मला खात्री आहे. आणि आपल्या लोकांच्या करता जे काही त्याला करता येईल तो करतोय. तुला मी शुभेच्छा देतो, आमदार प्रशांत ठाकूरांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केदार भगत यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या प्रभाग क्रमांक 19 मधल्या ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं या ठिकाणी वितरण करण्याच्यासाठी त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला. त्याला माझ्या वाढदिवसाची जोड दिली, त्याचं औचित्य साधलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या वाढदिवसाला आपल्याला इतरांचे आशीर्वाद मिळणं याच्यासारखं सौख्य नाही. ते आशीर्वाद केदार भगत यांच्या या कार्यक्रमामुळं आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व पदाधिकारी सहकाऱ्यांच्या या मेहनतीमुळं मला आज मिळालेले आहेत. त्याबद्दल मी केदार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून केदार भगत हे सातत्यानं कार्यरत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या सर्व कार्याला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा माझ्या सर्व या ठिकाणी मला मिळालेल्या आशीर्वादाबद्दल, ज्येष्ठांच्या आशीर्वादाबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
तालुक्यामध्ये वृक्ष
आभार मानतो की त्यांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जे आवाहन केलं होतं की पुष्पगुच्छ आणू नका, त्याच्याऐवजी आपण एखादं वृक्ष लावा. मे महिन्यामध्ये आपल्याकडे 40च्या वरती सतत टेम्परेचर होतं आणि त्यामुळे त्यावेळेला जाणवलेला उकाडा हा पुन्हा पुढच्या वर्षी जाणवेल, पुन्हा पुढच्या वर्षी जाणवेल आणि आपण काहीच करणार नाही. यापेक्षा यावर्षी आम्ही आता 2000 झाडं लावायचा संकल्प केला, त्याच्यातून 800 पेक्षा जास्त झाडं लावून झाली आणि उद्या परवा 2-3 दिवसामध्ये उर्वरित झाडं लावून होतील. पुढच्या वर्षी पुन्हा त्याच ठिकाणी लोक झाडं लावायला येतील. ही जी झाडं लावली त्यांचं संवर्धन करण्याची जबाबदारी कोशिश फाउंडेशननं 3 वर्षासाठी घेतलेली आहे. मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीनं खारघरमध्ये, कळंबोलीमध्ये शीख समाजाच्या वतीनं, खारघरमध्ये भाजपच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी अन्य संस्थांनी देखील या कामासाठी पुढाकार घेतला, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पर्यावरण विषयक जागृती ही बोलून साधणार नाही, कृतीनं साधेल, त्याच्यासाठी आज पाऊल उचललं. सगळ्यांचं मनापासून आभार. त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सारी मंडळी काम करतोय, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्यांना आलेल्या अडचणी या आम्हाला येणार नाहीत याची दक्षता ते स्वतः घेत असतात. आमच्या सर्व सहकाऱ्यांना वेळीच कुठेतरी एखाद्या बाबतीमध्ये आपला आडाखा चुकू शकतो यासाठी सावध करत असतात. त्यामुळे तुलनेनं कदाचित आम्ही जास्त कार्यक्रम करू शकतो, जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो, जास्त लोकांना फायदा देऊ शकतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या शासकीय योजना आणण्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभतं आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं मार्गदर्शन लाभतं आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्यासारखं नेतृत्व आहे. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं सतत आम्ही काय करतोय याच्यावरती लक्ष आहे आणि त्यामुळे आम्हाला कुठलाही चुकीचा अनुभव न येऊ नये यासाठी सारी मंडळी दक्ष असतात. त्यामुळे कदाचित शक्य आहे की आमच्या भाजपच्या सर्व सहकाऱ्यांकडून जास्त काम होत आहे आणि अधिकाधिक ते काम वाढावं असाच आमचा प्रयत्न असणार आहे. पक्षानं तिकीट द्यावं लागतं, पक्ष तिकीट देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि जर दिलं तर त्या दृष्टिकोनातून आमचे कार्यकर्ते, सहकारी आम्ही सारे मिळून निश्चित प्रयत्न करू. Thank you.
चे कर्तव्याध्यक्ष आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी आवाहन केलं होतं की कोणीही केक कापून किंवा पुष्पगुच्छ देऊन बर्थडे साजरा करू नका, एक सामाजिक कार्य करा. तेव्हा माझ्या सर्व मित्रांनी व केदार भगत मित्र परिवारांनी असं ठरवलं की ज्येष्ठ नागरिकांना आपण छत्री वाटप करूया. त्यामुळे आपण वॉर्ड क्रमांक 19 मधील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप केले. आमदार साहेबांच्या सूचनेचे आपण इथे पालन केलेलं आहे.
खरं तर वर्षभर तुम्ही तुमचा मित्र परिवार असेल, तुम्ही असाल, विविध सामाजिक तुम्ही कार्यक्रम करता. वर्षात तुम्ही काय काय कार्यक्रम करता?
वर्षभरात आपण दिवाळीला जर लक्ष दिलं तर आपण घरोघरी उटण्याचं वाटप करतो. तसेच पहिला दिवा आपल्या महाराजांच्या चरणापाशी तो आपण दीपोत्सव हा कार्यक्रम घेतो. गणपतीमध्ये सुद्धा आपण आरती पुस्तकचे वाटप करतो. तसेच आपलं पनवेलकरांसाठी रुग्णवाहिका आपण दिलेली आहे केदार भगत मित्र परिवाराकडून. ती 24 तास आपण त्यांची फ्री सेवा देतो लोकांसाठी आणि अनेक उपक्रम आपण करतो. गेल्या वर्षी पण आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण या शाळेत येथील सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप केलं होतं सर्व विद्यार्थ्यांना. तसेच माझ्या वाढदिवसानिमित्त पण आपण अनाथ आश्रम शाळेमध्ये जेवण ठेवलेलं असतं विद्यार्थ्यांसाठी. असे सर्व उपक्रम आपण करत असतो. क्रिकेट, तरुणांसाठी क्रिकेटची स्पर्धा ठेवतो, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. असे अनेक उपक्रम आपण करत असतो.
आजच्या दिवशी आमदार
तो आपल्या अंगावर येईल तसं आपण पेलू आणि जसं जसं सामाजिक कार्यात आपल्याला जेवढं काही करता येईल तसं लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतजी ठाकूर, तसे परेशदादा ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या कार्यामुळेच आपल्याला ऊर्जा मिळते आणि त्याच्यामुळे आपण हे कार्य करत असतो आणि पुढेही करत राहू.
Vaartankan bureau report, Panvel.